चला आज पाहणार आहोत आपण फोर टक्स ब्लाऊजची फिटिंग पाहणार आहोत, कसं टिच करायचं ते पाहणार आहोत. परफेक्ट आपण हे फोर टक्स आखून घेतलेला आहे आणि या कटिंगचा व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, तो सुद्धा तुम्हाला पाहायचा आहे. म्हणजे कटिंगमध्ये आपण काय काय केलेलं आहे आणि नंतर फिटिंगचा जर पाहिला तर तुम्हाला परफेक्ट सगळ्या गोष्टी यामध्ये जमणार आहेत. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे आणि ब्लाऊज परफेक्ट कसं असतं, कसं प्र परफेक्ट कटिंग कशी असते ते तुम्हाला शिवतानीच कळतं. तर हे आपण व्यवस्थित सगळं अस्तर वगैरे जोडून घेतलेलं आहे, काच बटन पट्टी सहित गोटपट्टी सहित आपण सगळं व्यवस्थित असं हे जोडून घेतलेलं आहे. आणि हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे आणि स्टेप बाय स्टेप सगळी यामध्ये फिटिंग कशी असावी असं हे सगळं सांगितलेलं आहे. तर आपण हे व्यवस्थित बाजूला ठेवूया आणि पाठीच्या भागाचा सर्वप्रथम आपण हे मागची पट्टी लावून घेणार आहोत आणि मागचा गळा कट करून घेणार आहोत. गळा कट का अस्तरच्या म्हणजे गळ्याच्या अगोदर जर तुम्ही म्हणजे अस्तर जोडायच्या अगोदर जर गळा कट केला तर थोडासा फाकल्या जातो, म्हणून आपण अस्तर जोडल्यावरच गळा फाकतो, म्हणजे फिनिशिंग येते आणि गळासुद्धा फाकत नाही. तर आपला गळा आहे आपण दहा इंच घेतलेला आहे, कारण आपल्याला साडेनऊ ठेवायचा आहे. रुंदी ठेवलेली आहे आपण सव्वा दोन इंच, गळा रुंदी सव्वा दोन आहे आणि गळा आणि शोल्डर आपण पाच ठेवलेला आहे, जेणेकरून आपला गळा मोठा असल्यामुळं आपल्याला आपला शोल्डर उतरणार नाही किंवा गळासुद्धा खाली येणार नाही. एक कमेंट्स होती गळा का खाली येतो, ते सुद्धा आपण म्हणजे शोल्डर का उतरतं ते सुद्धा सांगणार आहोत. तर आपण हे टक्स घेतलेले आहे व्यवस्थित मोंढ्याच्या साईडलाच आपण हे टक्स मोंढ्याच्या खालीच म्हणजे शोल्डरच्या खाली बरोबर लाईनमध्ये हे टक्स घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला म्हणजे मधलं सेंटर आहे ते आपण टक्स घेतलेले पाहू शकता. असे हे आपण टक्स जोडून तयार झालेले आहेत. आणि आता आपण ह्याला पाठीला पट्टी लावणार आहोत, कारण पट्टी लावल्यामुळं फिनिशिंग खूप छान येते आणि ब्लाऊज दिसतं पण छान, असं उचलत नाही. आणि तुम्ही जर दुमडून घेतलं तर थोडीशी फिनिशिंग थोडी खराब येते, त्यासाठी आपण ही पट्टी लावलेली आहे. आणि पट्टी कशी लावायची ते तुम्ही पाहू शकता. आपण इथं मी अगोदर जोडून घेतलेली पट्टीला दुमड मारलेली नाही, आपण डायरेक्ट पट्टी लावलेली आहे. आणि नंतर काय करायचं ते सुद्धा. आणि आता ह्या कोपऱ्याला मी थोडंसं अर्धा इंच वरच्या साईडला घेतलेलं आहे, कारण आपल्याला ती साईड थोडीशी डाऊन करायची आहे, म्हणजे कट करायचं आहे अर्धा इंच. म्हणजे तुमच्या ब्लाऊजला जे आपण ब्लाऊज घालतो फिटिंगच्या वेळेस तिथं म्हणजे मोंढ्याच्या तिथं किंवा खाली हाताच्या तिथं चोळ येत नाही, त्यासाठी आपण अर्धा इंच वर घेतलेला आहे. आणि ही आपण फिनिशिंगसाठी ही शिलाई मारलेली आहे, जेणेकरून आपली जी फिनिशिंग आहे ती एकदम छान बसते आणि व्यवस्थित. आता पाहू शकता मी दोन दुमड मारून ही पट्टी जोडून घेतलेली आहे. अतिशय छान ही पट्टी म्हणजे दिसती पण आणि तुरपाई करायची गरज नाही, कारण ही छोटी पट्टी मारलेली आहे. आजकाल खूप फॅशन निघलेली आहे, तुरपाया बिरपाया सगळं विसरा. आता या पद्धतीने ब्लाऊज शिवा, म्हणजे तुमचं ब्लाऊज कधीच बरेचदा काय होतं, आता पाहू शकता ना खालची फिनिशिंग किती छान दिसती, तुरप्या निघून जातात, ब्लाऊज पट्टी खाली उकललेली दिसती. तर या प्रकारे ब्लाऊज शिवायचा आहे. आणि आपण उंची, आपली उंची चौदा इंच आहे तर आपण ही चौदा इंच करेक्ट करून घेतलेली आहे आणि वरचं जे आहे ते आपलं शोल्डर जोडायची जागा ठेवलेली आहे. म्हणजे तुमचं ब्लाऊज आहे ते कमी जास्त होणार नाही आणि जास्तही होणार नाही आणि कमी होणार नाही. या पद्धतीने तुम्ही हे करून घ्यायचं आहे. आता आपण साईडला साईडला ठेवलेलं आहे. आता आपण टक्स कसे घ्यायचे पाहू शकता. टक्सचे आपण व्यवस्थित हे मार्जिन वगैरे करून ठेवलेलं आहे. एकदम परफेक्ट असे हे टक्स आपण करून घ्यायचे आहेत आणि याला शक्यतो डबल शिलाई द्या, म्हणजे उकलणार नाही किंवा फिनिशिंग खराब होणार नाही. तर आपण ही डबल शिलाई दिलेली आहे परफेक्ट. आणि काही यामधला थोडंसं म्हणजे जे कामाचा नाही तो कट करून टाकलेला आहे भाग, जे तुम्हाला दाखवायचा आहे तेच यामध्ये ठेवलेलं आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे स्टेप बाय स्टेप, म्हणजे तुम्हाला फिटिंग कशी असती हे कळेल. गळा शोल्डर हे उतरणार नाही, तुमच्या ज्या समस्या आहेत तर त्यासुद्धा यामध्ये सॉल्व्ह होणार आहेत. पाहू शकता फोर टक्स आपला एकदम परफेक्ट असा आलेला आहे आणि आपण हे व्यवस्थित त्याला नखाने असं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जी आपण टिप मारलेली आहे ती व्यवस्थित अशी होऊन जाते, दबून जाते, फिनिशिंग दिसते. तर पाहू शकता अतिशय छान असा आहे फोर टक्स, म्हणजे कटोरीसारखाच आकार आलेला आहे, गोल, अगदी गोल आकार आलेला आहे. आणि असं हे नखाने प्रेस करायचं म्हणजे जो आकार आहे तो अजून आपण छान दिसतो. पाहू शकता एकदम कटोरीपेक्षाही, पाहू शकता कटोरीपेक्षाही छान आकार आलेला आहे. आणि यासाठी आपण काय जुगाड लावलेला आहे ते पण तुम्ही पाहू शकता. कटिंगमध्ये आहे याचं जुगाड, म्हणजे ह्याचा पप येण्यासाठी मी कटिंगमध्ये काय केलेलं आहे, कुठं वाढून घेतलेलं आहे, तुम्हाला तो व्हिडिओ पाहावा लागणार आहे तरच ते कळणार आहे. तर तो व्हिडिओसुद्धा पाहायचा आहे, त्याची लिंक मी कमेंट्स बॉक्समध्ये देणार आहे, तर तुम्ही तो चेक करायचा आहे, म्हणजे तुम्हाला हे कळेल की हा पप इतका चांगला का आला आहे. तर असं हे दुमडून घेतलेलं आहे, आपण रोल करून टाकून घेतलेला आहे आतमध्ये क्रॉसपट्टी. तर अतिशय सुंदर हे ब्लाऊज कुठंच कमी जास्त झालेलं नाही आणि फिनिशिंगसुद्धा खूप जबरदस्त आलेली आहे. आता आपण हे रोल काढून घ्यायचं आहे. यामुळं काय होतं, क्रॉसपट्टीला फिनिशिंग दिसते, आतून दोरे वगैरे दिसत नाही, एकदम परफेक्ट असं दिसतं ब्लाऊज, पाहू शकता. तर आपण ह्या साईडला सुद्धा क्रॉसपट्टी लावून घेतलेली आहे, कारण दोन दोन दाखवायची गरज नाही, त्याच्यासाठी मी एक एकच दाखवलेला आहे. व्हिडिओ खूप मोठा होतो.
आता आपण काच बटन पट्ट्या तयार करून घेतलेल्या आहेत. आता पाहू शकता आपल्याला काच बटन पट्टी याला हुकाचे आय म्हणजे मशीनचे आय करायचे आहेत, त्यासाठी आपण अशी या प्रकारे तुम्हाला जोडून घ्यायचं आहे. आणि खाली मी दुमडं टाकलेले आहे, यामुळं काय होतं फिनिशिंग येते, दोरे वगैरे असे खाली दिसत नाहीत आणि पट्टीला खूप छान अशी फिनिशिंग येते. त्यासाठी आपण अगोदरच दुमडून घ्यायचं आहे आणि मधून एक शिलाई मारून घ्यायची असे प्रेससाठी. आणि इथं मात्र खाली दोनदा आपल्याला खालीवर करून घ्यायची मशीननी, म्हणजे ती कधीच उकलणार नाही. आता या साईडने सुद्धा आपण ही पट्टी लावून घेणार आहोत, काच पट्टी. इथं सुद्धा आपल्याला हे असं दुमडून घ्यायचं आहे आणि याच्यावर द्यायचे आहे प्रेस शिलाई म्हणजे दाब शिलाई, यानी फिनिशिंग येते आणि व्यवस्थित जिथली तिथं असं दुमडलं जातं, अस्तरवर दिसत नाही साईडनी. तर पाहू शकता एकदम फिनिशिंग अशी ही आपली पट्टी तयार झालेली आहे. आता आपण शोल्डर जोडून घेणार आहोत. आता शोल्डर जोडताना मात्र हे पाहू शकता ही तुमची अशी कटिंग आली पाहिजे, म्हणजे पाहू शकता खालचं कंबर आणि वरच्या फ्रंटचं कंबर बरोबर आलेलं आहे, करेक्ट मोंढा मोंढ्यावर मोंढा आलेला आहे, खालच्या पट्टीवर पट्टी आलेली आहे, शोल्डरवर शोल्डर आलेला आहे आणि जी काच बटन पट्टी आहे ती सुद्धा व्यवस्थित आलेली आहे. हे जर तुमचं आलं तर तुमचं शोल्डर कधीच उतरणार नाही किंवा गळासुद्धा खाली उतरणार नाही. तर यासाठी आणि तुमचं जर शोल्डर उतरत असेल तर तुम्हाला गळ्याकडनं एक उतार द्यायचा आहे, अर्धा इंचाचा उतार देऊ शकता, म्हणजे तुमचा जो शोल्डर आहे ते उतरणार नाही. आता इथं आपण व्यवस्थित असं हे अर्धा इंचाचा उतार दिलेला आहे, पाहू शकता. असं जर तुमचं ब्लाऊज जर आलं परफेक्ट एकावर एक तर तुमचं कधीच शोल्डर गळा उतरणार नाही. अशी परफेक्ट आपण फिटिंग म्हणजे कटिंग केलेली आहे आणि तुम्हाला तो व्हिडिओ पाहावाच लागणार आहे, म्हणजे हे ब्लाऊज तुम्हाला समजेल. पाहू शकता क्रॉसपट्टी एकदम एकावर एक अशी परफेक्ट आलेली आहे. काच बटन पट्टी थोडीशी आपली मोठी झालेली आहे, ती आपण एक साईडला कट करून घेतलेली आहे. आता आपण गळ्याला गोटपट्टी लावायची आहे, त्यासाठी आपण वन साईड हे फूट आहे हे आपण लावून घेतलेलं आहे. यामुळं काय होतं की पायपिंग आपली खूप छान येते, एकसारखी दिसते पायपिंग.
तुम्हाला गळापट्टी लावताना अर्धा इंच समोर सोडायचे आहे दुमडसाठी आणि व्यवस्थित जिथं गोल आकार आहे तो गोल आकार घेऊनच तुम्हाला ही पट्टी लावायची आहे. म्हणजे जसा तुमचा गळा आहे तसाच तुमचा गळा येणार आहे. आणि थोडीशी थोडीशी अगदी थोडीशी किंचित अशी ओढून धरायची, म्हणजे जो आकार आहे व्यवस्थित आणि जे शोल्डर उतरतं, गळा उतरतो, हा प्रॉब्लेम होत नाही, कारण आपण थोडंसं पकडून धरलेलं असतं, त्यामध्ये गळा थोडासा कमी होतो किंवा खेचून पकडल्यासारखा गळा म्हणजे हे होतो, तो उतरत नाही, असा लूज पडत नाही, ढिल्ला पडत नाही. तर त्यासाठी आपल्याला ही पायपिंग पट्टी थोडीशी अशी पकडून ओढून धरूनच लावायची आणि खालचा कपडा मात्र ढिल्ला ठेवायचा, अजिबात तो खालचा कपडा वढायचा नाही, नाहीतर गळ्याचा सत्यानाश होतो, गळा फिनिशिंगने येत नाही, जे आकार असतो तो बिघडतो आहे. तसा हलक्या हाताने गळा खालचा गळा ठेवायचा आणि वरची पट्टी मात्र तुम्हाला ओढून धरायची, म्हणजे गोल गळा जिथला तिथं. आणि हे छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत, कारण आपल्याला पट्टी दुमडताना व्यवस्थित गोल आकाराच्या तिथंच आपण कट्स दिलेले आहेत, तिथंच व्यवस्थित दुमडलं जातं. तर हा आणि सुरुवातीची जी दुमड आहे ती व्यवस्थित घ्यायची, म्हणजे तुम्हाला काय होईल की शेवटपर्यंत तसंच ती पट्टी अशी दुमडल्या जाते आणि एकसारखी दिसते. पाहू शकता एकदम एकसारखी पट्टी आहे, कुठंच कमी जास्त झालेलं नाही. गळासुद्धा पाहू शकता गोल आकारच्या तिथंसुद्धा उचकलेला वगैरे नाही. तर अशी ही आपली गोट लावण्याची पद्धत आहे. तर पाहू शकता आपण आता हे सेंटर करून घेतलेलं आहे फिटिंगसाठी. खूप सोपी पद्धत आहे आणि तुम्ही ही नक्की ट्राय करा. आता आपण ह्या ब्लाऊजच्या जुन्या ब्लाऊजची जी फिटिंग आहे तिथं आपण हे असं मार्किंग करून घेतलेलं आहे, पाहू शकता. आता आपण आता हे एक्स्ट्राची वाढीव पट्टी आहे ती सोडूनच आपण सेंटरला पकडायचं आहे आणि व्यवस्थित असं हे जोडून घ्यायचं आहे. आता पाहू शकता आपला कुठलाच भाग वाढलेला नाही आहे साईडला, मागचा बी तेवढाच आलाय आणि पुढचाही तेवढाच आलाय. जर तुम्ही व्यवस्थित कटिंग जर नाही केली तर तुमचा कधीकधी समोरचा भाग वाढलेला असतो, मागचा कमी झालेला असतो. तसं यामध्ये अजिबात झालेलं नाही, कारण आपण याची कटिंग एकदम परफेक्ट केलेली आहे, त्यामुळं याची जी स्टिचिंग आहे ती परफेक्ट आलेली आहे. तर आता पाहू शकता आपण हे एकावर एक ठेवलेलं आहे व्यवस्थित. आणि आता पाहायचं आहे आपल्याला कुठं काही वाढलेलं आहे का, असेल तर कट करून घ्यायचं. आता एका साईडला शोल्डर आपलं थोडंसं वाढलेलं आहे, आपण समोरची उंचीसुद्धा मोजून घेतलेली आपली आहे तेवढीच आपण ठेवलेली आहे व्यवस्थित, कारण समोरची उंची ह्या टक्स मारल्यामुळं अर्धा इंच त्यामध्ये जाती, जवळजवळ एक इंच जो आपण वाढून घेतलेला असतो कपडा तो त्यामध्ये गोळा होतो आणि त्याचाच पप आपल्याला तयार होतो.
तर आपण जुन्या जुन्या ब्लाऊजचा मोंढा आणि नवीन ब्लाऊजचा मोंढा असं एकावर एक ठेवायचा आणि तिथं कट द्यायचा आहे. बरोबर जिथून फिटिंग आहे तिथंच आपण हे कट दिलेलं आहे. आता आपण मोजून पाहायचं आहे की आपलं करेक्ट गळा म्हणजे छाती करेक्ट आली आहे की नाही. तर आता आपण हे ह्या कटपासून ह्या कटपर्यंत पकडायचं आणि मधला कट सोडून दुसऱ्या कटला पकडायचं. आता पाहू शकता या कटपर्यंत आलेलं आहे. आता हा कट सोडून या कटला पकडायचं आहे. आता आपलं ब्लाऊज पाहू शकता परफेक्ट आलेलं आहे, कुठंच कमी जास्त झालेलं नाही. तर असं हे आपली कटिंग होती आणि टिचिंग पण तशीच जबरदस्त आहे. तर तुम्हाला नक्कीच हा कटिंगचा व्हिडिओ पाहावा लागणार आहे. आता आपण पाहायचं आहे आपलं ब्लाऊजवरून ब्लाऊजसुद्धा मोजून पाहायचं आहे की बरोबर उंची झाली आहे की नाही. तर उंची आपली पाहू शकता करेक्ट उंची झालेली आहे, करेक्ट गळा, करेक्ट शोल्डर, मोंढा परफेक्ट झालेला आहे. तर आपल्याला जास्त याला म्हणजे एफर्ट्स टाकावं लागले नाही, कुठं कटिंग जास्त करावं लागलं नाही, कारण या ब्लाऊजची कटिंग एवढी परफेक्ट केलेली आहे की तुम्हाला जर तुम्ही पाहिली तर तुम्हाला खूपच म्हणजे सोप्यात सोपी करून दाखवलेली आहे. आणि हा टिचिंगचा व्हिडिओ त्यामुळेच तुम्हाला पाहायचा आहे आणि कटिंगचासुद्धा, दोन्ही जर पाहिलं तरच तुम्हाला त्यामधली कटिंगचं कळेल की ब्लाऊज शिवतानासुद्धा किती सोपं झालेलं आहे, कुठंच जास्त वाढलेलं नाही, कमी झालेलं नाही. तोसुद्धा कालचा व्हिडिओ अपलोड केलेला आहे की मग एक हजार म्हणजे बाराशे का तेराशे गेलेला आहे यूज. तर म्हणजे एका दिवसात तेवढं जाणं म्हणजे खूप छान गोष्ट आहे. आणि तुम्हालासुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्हाला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायचं आहे आणि जेणेकरून तुम्हाला जास्तीत जास्त प्रॅक्टिस करून ब्लाऊज शिवायचे आहे. आणि आपला एम आहे की आपण दिवाळीपर्यंत ज्यांना ज्यांना आत्ता क्लासमध्ये जॉईन झालेले आहेत त्यांना त्यांना स्वतःचं ब्लाऊज शिवायचं आहे दिवाळीपर्यंत. तर तुम्हीसुद्धा दिवाळीपर्यंत तुमचं स्वतःचं ब्लाऊज शिवायचं आहे. तुम्हाला लोकांचे पॅटर्न घ्यायचे किंवा क्लास लावायची अजिबात गरज नाही. ह्या बारीक गोष्टी तुम्हाला कोणीच शिकवत नाही. आठ दिवसाचे हजार रुपये घेतात, पण आठ दिवसामध्ये ब्लाऊज अजिबात कळत नसतं, त्यासाठी तुम्ही घेऊ नका. आणि हा फ्रीवाला क्लास तुम्ही एन्जॉय करा, जेणेकरून तुम्हाला सोप्यात सोपे, मग नाही समजलं तर मागचा व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे कळेल तुम्हाला. तुमच्या हातामध्ये तुम्हाला आता हा क्लास आहे. तर आपल्या क्लासचा आजचा पाचवा दिवस आहे आणि पाचव्या दिवशी आपण हे फोर टक्स ब्लाऊजची फिटिंग शिकत आहात स्टेप बाय स्टेप. तर अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे आणि तुम्हाला शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे याची फिटिंग व्यवस्थित किती व्यवस्थित आलेली आहे ते तुम्हाला कळेल.
आणि नक्कीच तुम्हाला जर पहिलंच येत असेल आणि अजून तुम्हाला थोडंसं त्यामध्ये चांगल्या गोष्टी तुम्ही शिकल्या तर नक्कीच दिवाळीला तुम्ही गिऱ्हाईकाचे सुद्धा ब्लाऊज घेऊ शकताल असं तुम्हाला ध्येय ठेवायचं आहे. आणि नक्कीच यावेळेस दिवाळी तुमची तुमच्या हाताने शिवलेल्या ब्लाऊजची होणार आहे, ही तर शंभर टक्के गॅरंटी आहे. पाहू शकता आपण एकावर एक आपला मोंढा आलेला आहे आणि आपण आता पाहू शकता आतून आपण हे या या पद्धतीने करून घेणार आहोत. आतून आपण याला आता प्रेस टिप देणार आहोत, कारण हे जिथं आपण टिप मारलेली आहे आतली फिनिशिंगसाठी ती आता आपण वरून मारायची आहे, त्यावर एक टंचन सोडून, म्हणजे जी आपली खालची शिलाई आहे आतली शिलाई ते एकदम दाबून बसते आणि फिनिशिंग म्हणजे बुटीकमध्ये ज्या पद्धत असते शिलाईची परफेक्ट अगदी त्याच पद्धतीने आपण हे ब्लाऊज शिवत आहोत. तर नक्कीच तुम्हाला ह्याचा फायदा होणार आहे. आता आपण दंडघेर मोजून घ्यायचा आहे आणि मधली साईडसुद्धा ब्लाऊजचं मध्येसुद्धा आपण मोजून घेतलेला आहे, म्हणजे तुम्हाला परत परत टिपा मारायची गरज पडणार नाही. आणि दंडघेर, मधला भाग, मोंढा आणि कंबर ह्या गोष्टी तुम्हाला सरळ यायला पाहिजेत. म्हणजे तुमचं ब्लाऊज सरळ आलं की अजिबात कुठंच चोळ कुठंच गुढी वगैरे येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पाहू शकता कंबर, दंडघेर आणि मोंढा किती सरळ आलेला आहे एका लाईनीत. आता या साईडला आपण करून घेणार आहोत. इकडून सुद्धा तशीच आपल्याला फिटिंग करायची आहे परफेक्ट. आता आपण छाती मोजून घेणार आहोत, आपली करेक्ट आली आहे की नाही ते चेक करायचं आहे आपल्याला. तर करेक्ट आपली छाती आलेली आहे. दोनच टिपामध्ये आपली जी फिनी फिटिंग आहे ती आपण करेक्ट केलेली आहे. आणि कमरेला मात्र मी थोडंसं लूज ठेवलेलं होतं, त्यामुळं आपण म्हणजे नंतर टिप मारते ते जर फिट्ट झालं तर आपल्याला वेळ जातो उकलण्यासाठी. थोडंसं मी कमरेला लूज सोडलेलं होतं. तर आपण ही टिप आता एक एक दोन्ही साईडला आपण मोजून घेऊन एक एक टिप मारलेली आहे. तर असं हे परफेक्ट टिचिंगचं ब्लाऊज होतं, फिटिंगचं ब्लाऊज होतं. तर तुम्ही तुम्हाला नेमकं कसं वाटलं, यामध्ये काय शिकायला भेटलं ते नक्की कमेंट्स करून सांगायचं आहे. आणि या तुमचे काही प्रश्न असतील, तुमच्या काही समस्या असतील तर नक्कीच तुम्हाला विचारायच्या आहेत, जेणेकरून तुम्हाला त्याचं पाहू शकता एक लाईनमध्ये एक सरळ टीप आलेली आहे. परफेक्ट अशी ही आपली टिचिंग झालेली आहे ब्लाऊजची. तर पाहू शकता अतिशय छान असं हे आपलं फोर टक्स ब्लाऊज तयार झालेलं आहे. आणि ह्या मशीनचा पाटा जरा छोटा असल्यामुळं सगळं मला पसरून दाखवता येत नाही. तर पाहू शकता गळा परफेक्ट क्रॉसपट्टी.